आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
पाच रुपये, पाच रुपये, पाच दहा रुपये. शेंगदाणे घ्या, शेंगदाणे, खारी शेंगदाणे फक्त दहा रुपये. शेवगा घ्या, शेवगा फक्त दहा रुपये. गवार घ्या, गवार फक्त वीस रुपये. काळा वाल घ्या, काळा वाल तीस रुपये. कोथिंबीर घ्या, कोथिंबीर पंधरा पंधरा. शेवगा घ्या, शेवगा फक्त दहा रुपये. कढीपत्ता घ्या, कढीपत्ता पा पाचला एक, दहाला दोन.
भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा.
लसूण घ्या, दहा रुपये, वीस रुपये.
भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा.
पोहे घ्या, दहा रुपये.
क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा.
टरबूज घ्या, वीस रुपये. भाजी घ्या,
क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा.
पपई घ्या तीस रुपये. वांगी घ्या दहा रुपये.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
हे काय आहे पुढं? पराठे केवढ्याला?
हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा तुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाखरूंचा तुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधून
कांदा खारी शेंगदाणे घ्या, पाच रुपये. रसना घ्या, दहा रुपये. कांदा पात घ्या, दहा रुपये. वांगी घ्या, दहा रुपये.
लागला लळा, आम्हा लागला लळा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमराळवाडी या ठिकाणी आठवडे बाजार अ, विद्यार्थ्यांनी भरवलेला आहे. यामध्ये मुलांना खरेदी आणि विक्री याच्यामधलं थोडंसं व्यावहारिक ज्ञान या ठिकाणी.
करता मिळावं यासाठी खरं म्हणलं तर सरांनी हा उपक्रम राबवला आहे आणि हा उपक्रम अतिशय चांगला आहे. यामधून मुलांना खरोखरच माल कसा विकायचा किंवा कसा घ्यायचा या व्यवहाराचं ज्ञान त्यांना मिळणार आहे. अशा पद्धतीनं हा खूप छान असा उपक्रम या ठिकाणी राबवल्याबद्दल मी शाळेचं आणि सर्वांचंच या ठिकाणी.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा,
बाजाराचा हा कौतुकास्पद उपक्रम सरांनी आणि मॅडमनी राबवलेला आहे. या उपक्रमामधून विद्यार्थ्यांना गणिती नॉलेज प्रत्यक्ष अनुभवातून मिळालेले आहे. आपली खरेदी करताना आपण किती मार्जिन केलं पाहिजे किंवा आपला माल विकताना आपण तो कशा प्रकारे विकला पाहिजे याचे ज्ञान या उपक्रमातून मुलांना खूप छान पद्धतीने आलेले आहे आणि समजलेले आहे.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमराळवाडी या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी आपण जो शेतमाल या ठिकाणी पिकवतो त्यांचा या ठिकाणी बाजार भरवलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व शेतकरी व्यापारी वर्गाचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं हे जी लहानपणापासून जी सवय लागते की माल खरेदी कसा केला पाहिजे, त्याची विक्री कशी केली पाहिजे, या याचं अगदी ज्ञान या ठिकाणी मिळत असतं. आणि चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी हा उपक्रम शाळेमध्ये झाला, त्याबद्दल सरांना या ठिकाणी.
विकून शंभर रुपये. कोथिंबीर विकली, पराठे विकले, वांगे विकले, दोनशे ऐंशी रुपये. गाजर विकले. ऐंशी दोनशे तीस रुपये. साळी, चवळी आणि टोमॅटो एकशे पासष्ट रुपये. शेवगा, दुधी भोपळा, तांदळाची भाजी, वांग
किती रुपये?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. बर.
पंच्याऐंशी.